नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरची वडी बनवत आहोत. कोथिंबीर निवडून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक जुडी आहे कोथिंबीरची, स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवलं होतं ह्याला. आता ह्याला बारीक कापून घेऊ. हे बघा, असं बारीक असं कापून घेतलेलं आहे. आता त्याचं साहित्य सांगते. बेसन घेतलेलं आहे मी, 250 ग्राम बेसन आहे. लसूण घेतलेला आहे आणि एक गड्डी जिरं आणि 5 मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे. मीठ घेतलेलं आहे, हळद आणि तीळ घेतलेला आहे. एक मोठा चमचा तीळ आहे. मी तांदळाची पिठी वापरलेली नाही. मी आता हे लसूण, मिरची आणि जिरं हे जाडसर वाटून घेते. हे बघा, असं जाडसर वाटलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ आपण सगळं. हळद, थोडं थोडं पाणी टाकून, तीळ आपल्याला नंतर वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून ह्याला मिक्स करून घेऊ आपण. सैलसरच मिश्रण ठेवायचे बेसनचं आपल्याला. घुटाळ्या सगळ्या फोडून घेते. हे बघा, असं सैलसर पाहिजे मिश्रण ह्याला. आता कढई ठेवली मी, त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकते. तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण मी जास्त वापरलेला आहे का की लसणाचा फ्लेवर खूप छान वाटतो त्यामुळं, आणि तो पण जाडसर वाटून घेतलेला आहे. लसणाचा कलर जरासा चेंज झाला की मग आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. मी जरा वेगळ्या पद्धतीने करते, कोण कोण वाफून करतं, पण मी आज जरा वेगळ्या पद्धतीने करते. तशी पण छान होती वाफवली की. ते व्यवस्थित परतून घेऊ. त्याच्यामध्ये तीळ पण टाकून घेते मी. केवढी मोठी कोथिंबीर केवढीशी झाली शिजून बघा. आता त्याच्यामध्ये आपण जे बेसनचा घोळ केलेला आहे ते मिश्रण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये.
गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर बेसन चिटकू शकतं खाली ते. ते सगळं मिक्स करून घेऊ. तळाला लागून देऊ नका, नाहीतर करपल ते, त्यामुळं गॅस मंदच ठेवा. सगळं मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊ याला. जोपर्यंत ह्याचा घट्ट गोळा होत नाही, कढईला हे बेसन सगळं सोडत नाही आणि घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत त्याला मिक्स करून घेऊ याला. हे बघा घट्ट व्हायला लागले हे. अजिबात कढईला चिटकून द्यायचं नाही आहे त्याला, नाहीतर करपलेला वास तसाच येईल. त्यामुळंच सारखं हलवत राहायचं हे मिश्रण. हे बघा कढईला हे मिश्रण कढईला सोडलेलं आहे. मस्त असा घट्ट गोळा झालेला आहे. आता ह्याला आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊ. हे बघा ट्रे घेतलाय, त्याला मी काहीच लावलेलं नाहीये, तेल वगैरे काही. त्याच्यामध्ये टाकून घेते. सगळीकडे सेम पसरून घेऊ असं. सगळीकडनं जाडी ह्याची वडीची जाडी सेम ठेवू, असं पसरून घेऊ आपण. आता एक फुलपत्र घेते, त्याला तेल लावते आणि त्याच्याने सगळं सेम करते, व्यवस्थित पसरून घेते सगळं. झालं. आता ह्याला एक 10 मिनटं थंड, पूर्ण थंड होऊन देऊ आणि मग वड्या कापू ह्याच्या. गरम ह्याच्यात आपण वड्या जर कापल्या तर मग त्या तुटू शकतात, त्यामुळे त्याला पूर्ण थंड होऊन देऊन मग वड्या कापू. हे बघा पूर्ण अगदी थंड झालेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, जर तुम्हाला पटकन करायचं असेल तर.
मी बाहेरच ठेवला होता, फ्रीजमध्ये ठेवलेला नाही आहे. हे बघा, आता सुरी घेतलेली आहे, त्याला आपण तेल लावू. म्हणजे आपण वड्या पाडताना ते मिश्रण चाकूला चिकटणार नाही, त्यामुळं चाकूला तेल लावून घेऊ आपण. झाले. झालेलं आहे. आता हे सगळ्या वड्या ह्या ट्रेमध्ये काढून घेते. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. किती सुंदर वड्या पडल्यात बघा, ह्या मस्त पडल्यात. हे बघा किती छान पडलं. आपण असं पण खाऊ शकतो, पण मी त्याला डीप फ्राय करणार आहे. शालो फ्राय पण करू शकता तुम्ही, पण मी त्याला डीप फ्राय करणार आहे. एक 5 मिनटं हलवायचं नाही आहे कढईत टाकले की. एका 5 मिनटानंतर ना वडी हलवूया. हे बघा किती सुंदर असा कलर आलाय, किती छान झाल्यात बघा वड्या. असं मी तळून घेते सगळ्या. कलर पण छान आलाय त्याचा. तयार आहे आपली कोथिंबीर वडी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. वरनं बघा किती कडक आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, आतनं सॉफ्ट आहे. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.